महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे अ, जे लोक जे आता करतात ते ते बळच कुणाला मारत नाही आहेत, बरंच कुठल्या हिंदी भाषिकेला मारत नाही. त्यांचा पहिल्यांदा त्यांच्या हिंदी भाषेला विरोध नाही आहे, त्यांचा हिंदी सक्तीला विरोध होता. आणि जे हिंदी भाषिक, जे काही परप्रांतीय, मारवाडी असो, गुजराती असो किंवा उत्तर बिहारी असो, कुठलेही असो, जे मराठीला विरोध करतात ते त्यांनाच फटके बसतात.
कारण की बंधू एकत्र आल्यामुळे आणि त्यांच्यामुळे अजून फायदा होणार आहे.
जो जीएसटी महाराष्ट्र देतोय त्याची एकदा आकडेवारी बघा. तीस एक हजार करोडचा जीएसटी आपण देतोय. आपण दुसऱ्या राज्यांमध्ये जाऊन कामं करत नाही, आपल्याकडे येत आहेत काम करायला.
राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आलेत, ते मराठी माणसाच्या हितासाठीच एकत्र आलेत असं माझं म्हणणं आहे.
मराठी लोकांना एकजूट दाखवत नाहीयेत.
करायचं. मीरा भाईंदरमध्ये जे झालं त्याबद्दल मी महाराष्ट्र सैनिकांचं अभिनंदन करतो.
ते पद्धतीचे मोर्चे काढून देणं किंवा अटक करणं हा फायदा नाही. मराठी लोकांचा आवाज आहे तो पोचेल तिथपर्यंत.
आमच्या साहित्यिकांचा, आमच्या भाषेचा अनादर झाला तर जसं राजसाहेब म्हणले तसं कानफटीतच बसेल.
तुम्ही जर तुमच्या भाषेचा आदर केला नाही, तुम्ही तुमची संस्कृती जर टिकवली नाही, तर तुम्ही महाराजांचा इतिहास कसं सांगणार?
एकंदरीत आज जो काही प्रकार घडला आहे, सकाळी अटक करण्यात आली किंवा एकंदरीत मीरा भाईंदरमध्ये जो काही प्रकार घडतो किंवा महाराष्ट्रात आता सध्या जे काही चाललं आहे यावरती तुमचं काय मत आहे?
प्रथमतः मला हे सांगायचं आहे, महाराष्ट्राने, महाराष्ट्रातल्या मराठी माणसाने महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जातीच्या, प्रत्येक धर्माच्या, प्रत्येक भाषेच्या लोकांना सामावून घेतलेलं आहे, प्रेम दिलेलं आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे आत- अ, जे लोक जे आत्ता करतात ते ते बळच कुणाला मारत नाही आहेत, बरंच कुठल्या हिंदी भाषिकेला मारत नाही. त्यांचा पहिल्यांदा त्यांच्या हिंदी भाषेला विरोध नाही आहे, त्यांचा हिंदी सक्तीला विरोध होता. आणि जे हिंदी भाषिक, जे काही परप्रांतीय, मारवाडी असो, गुजराती असो किंवा उत्तर बिहारी असो, कुठलेही असो, जे मराठीला विरोध करतात ते त्यांनाच फटके बसतात ते. मला एक असा माणूस दाखवा की जो सामान्य माणूस आहे, हिंदी बोलत नाही म्हणून मारलं. हे जे नॅरेटिव्ह पसरवलं जाते ना, हे पहिल्यांदा चुकीचं आहे. हिंदी बोलत नाही म्हणून कुणाला मारत नाही आहे, मारतात कुणाला आहे? जे मराठीला विरोध करतात ते, मराठीवरती काहीतरी दादागिरी करायचा प्रयत्न करतात ते, त्यांना महाराष्ट्र नव निर्माण सेनेचे लोक मारतात आहेत. हिंदी भाषेला त्यांचा विरोध नाही आहे, त्यांचा विरोध हिंदी सक्तीला आहे. आणि सी- हे भारत इतर राज्यातनं जे ब- अ, महाराष्ट्रामध्ये पोट भरायला आले आहेत आणि त्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसावरती जो अ, गुंडगिरीचा प्रकार करतात ते त्या लोकांवरती त्यांच्या कानफडीत बसते. सामान्य लोकांना नाही बसत. सामान्य लोकांची तुम्ही प्रतिक्रिया घ्या, तुम्ही सगळे व्हिडिओ बघा. ज्या मनसेची लोक म्हणजे जेव्हा एखादा हिंदीबद्दल मराठीबद्दल वाईट बोलतो त्यालाच मारलेलं आहे. एक असा अ, व्यक्ती नाही आहे की त्याला बळच मारलेलं आहे.
काही मंडळी आहेत त्यांना आपण विचारूया. तुम्हाला का तुला काय वाटतं की आता पाच तारखेला जो मोर्चा निघणार होता तो कॅन्सल झाला आणि खूप मोठी सभा झाली, त्या सभेबद्दल तुझं काय मत आहे आणि तुला वाटतं का की सरकार मराठी माणसाला एकत्र येऊ देत नाही आहे सध्या?
हो, बरोबर आहे. आता तुम्ही आपण एक विचार करू की एक मोर्चा होता, मोर्चा का झाला नाही, निर्णय र- रद्द केला, ठीक आहे. मग त्यासाठी एक विजय सभा घेतली होती. विजय सभेत एक त्यांना अशी खुली जागा मिळाली नाही वगैरे, तो भाग लांबचा आहे, तरी आपल्याला सभा करून दिली.
पण सभेमध्ये जो जे जितकी पब्लिक येणार होती, जितक्या माणसांना उत्साह होता की दोन ठाकरे बंधूंना एकत्र बघायचंय, त्यांना ते बघता आलं नाही किंवा स प्रत्यक्ष अनुभवता आलं नाही. दो दोन ठाकरे एकत्र येतात ते. त्या जेवढी पब्लिक त्या हॉलमध्ये होती त्यापेक्षा दहापट त्याच्या बाहेर थांबली होती पब्लिक. त्यावर असं माझं म्हणणं आहे की कुठंतरी सरकारला दोन ठाकरे बंधू एकत्र येतात, ते मराठी माणूस पुढे जातोय, मराठी भाषा महाराष्ट्रात हे वरती आहे, त्यात सरकार कुठंतरी मराठी माणसाला एकत्र येऊन देत नाहीये, आपलं कुठेच काही गणित हे लोक लागून देत नाहीयेत, असं याच्यावर माझं म्हणणं आहे.
अ, एकंदरीत काल परवा एक स्टेटमेंट होतं, भाजपचे खासदार त्यांनी एक स्टेटमेंट केलेलं, तुला ते स्टेटमेंट माहिती असणार, त्याच्यावरती तुझी काय प्रतिक्रिया आहे? आपण महाराष्ट्रात राहतो, ते जीएसटी बद्दल बोलले आहे, तर एकंदरीत तुझं त्याबद्दल काय म्हणतात?
मुळातच त्यांचं जे स्टेटमेंट आहे ते त्यांनी पुन्हा एकदा बघावं, ऐकावं. कारण जी एस टी महाराष्ट्रात जो जी एस टी महाराष्ट्र देतोय त्याची एकदा आकडेवारी बघा. तीस एक हजार करोडचा जी एस टी आपण देतोय. आपण दुसऱ्या राज्यांमध्ये जाऊन कामं करत नाही, आपल्याकडे येत आहेत काम करायला. त्यामुळे त्यांनी त्यांचं स्टेटमेंट एकदा रिअनालाइज करावं आणि मग त्यावर पुन्हा एकदा बोलावं आणि सर्वप्रथम माफी मागावी. कारण इथे येऊन जे काम करतायत त्यांच्याबाबत हे स्टेटमेंट आहे, त्यांच्या ह्याच्यावर तो संशय घेतला गेलेला आहे.
एकंदरीत बघायला गेलं तर तुला पण असं वाटतं का की सरकार मराठी माणसाला एकत्र येऊ देत नाहीये?
नक्कीच, कारण जर तो मोर्चा निघाला असता तर मराठी माणसाची एकजुटीची ताकद त्यांना त्या दिवशी कळली असती आणि ती त्यांना कळू द्यायची नव्हती लोकांना. त्यामुळं तो मोर्चाला पण त्यांनी परवानगी दिली नाहीत किंवा त्यावेळेस तो मोर्चा घडवून आणला नाही.
मीरा भाईंदरमध्ये काल एक प्रकरण घडलं, ज्या दिवशी तुम्ही बघितलं असणार, तर त्या आज त्याच्या संदर्भात मोर्चा निघणार होता, पण मनसे कार्यकर्ते किंवा मराठी माणसं जे काही पुढाकार घेत आहे त्यांना अटक केली जात आहे किंवा त्यांना डांब डांबून ठेवलं जात आहे, यावरती तुझं काय मत आहे?
जसं आता तुम्ही म्हणालात की मराठी लोकांना एकजूट दाखवत नाही आहेत का, तर हेच आहे, मोर्चा काढू दिला नाही किंवा त्यांना अटक करण्यात आली, याचा अर्थच हा आहे की मराठी लोकांची आवाज जो आहे तो आपण विधान भवनापर्यंत किंवा जो जनतेच्या मनातला प्रश्न आहे तो बाहेर आपण जाऊ देत नाही आहोत. त्यामुळे त्याच्यावरती सरकारनं बघितलं पाहिजे आणि त्या गोष्टीवरती त्या गोष्टीला धरून हे असं कुठल्याही पद्धतीचे मोर्चे काढून देणं किंवा अटक करणं हा फायदा नाही आहे. मराठी लोकांचा आवाज आहे तो पोचेल तिथपर्यंत.
तरी तुला काय वाटतं या सर्व प्रकरणाबद्दल?
या सर्व प्रकरणाबद्दल मला एवढंच वाटतं की आता समजा जे कोणी बाहेर नाही येतात, तुमचं स्वागत आहे, तुम्ही या इथे काम करा, पैसे कमवा, काहीही काही अडचण नाही त्यात. पण जर आमच्या भाषेला आणि आमच्या काय म्हणतो आमच्या साहित्यिकांना किंवा कशालाही आमच्या साहित्यिकांचा आमच्या भाषेचा अनादर झाला तर जसं राजसाहेब म्हणले तसं कानफटीतच बसेल. जे उत्तर मिळायचं आहे तेच तुम्हाला उत्तर मिळणार आहे. आणि मीरा भाईंदरमध्ये जे झालं त्याबद्दल मी महाराष्ट्र सैनिकांचं अभिनंदन करतो.
आणि माझं म्हणणं आहे, ठीक आहे, तुम्हाला समजा भाषा बोलता येत नसेल, किमान कळली तरी पाहिजे. म्हणजे तुम्ही इतकी वर्ष एक तर इथे राहता, धंदा करता, आमच्या लोकांना हे तुमचे जे काही पदार्थ असतील किंवा तुमचा माल असेल तो विकता, आमची लोकं विकतही घेतात. पण तुम्हाला समजा आमचा एखादा तुमच्याकडे एखादा गिऱ्हाईक आला, तो मराठी आहे आणि तुम्हाला त्याच्याशी बोलताच येत नाही आहे, तर उपयोग काय तुमचा? मग महाराष्ट्रात राहून उपयोग काय? इतकी वर्ष तुम्ही राहिला तिथं, मग तुम्हाला साधी मराठी कळूही नाही, बेसिक काही शब्दही कळू नाहीत तुम्हाला. म्हणून मी राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र आलेत, ते मराठी माणसाच्या हितासाठीच एकत्र आलेत असं माझं म्हणणं आहे. आणि सरकारला आता भीती नक्कीच वाटली पाहिजे आणि सरकारने याची दखलही घेतली पाहिजे.
एकंदरीत तुला काय वाटतं की पुढे अ, वेगवेगळ्या नि- निवडणुका आहेत, जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर काय घडू शकतं किंवा काय होऊ शकतं?
काय घडू शकतं याची झलक आपल्याला पाच जुलैला तिथे वरळीला दिसलीच आहे. आणि नक्कीच माझी काय म्हणतो माझी खात्री आहे, आशा नाही खात्रीच आहे की मुंबई महानगरपालिका निवडणुकांमध्येही मराठी माणूस एकत्र आल्यावर काय होतं याची झलक तुम्हाला पुन्हा दिसेल. तो ट्रेलर होता, निवडणुकांमध्ये आता तुम्हाला खरा पिक्चर दिसेल.
तुला काय वाटतं एकंदरीत की सरकार मराठी माणसाला एकत्र येऊ देत नाही आहे किंवा महाराष्ट्रात आणीबाणी लागू करण्यात आली आहे का? कारण की ज्या पद्धतीने मोर्चा काढल्यानंतर अटक करण्यात आली आहे मोठ्या प्रकरणामध्ये, त्याबद्दल तुला काय वाटतं?
मला तर म्हणायचं आहे की हे जे बाहेरच्या राज्यातनं येतात, हे एवढ्या वर्ष व्यवसाय करतात, ह्यांना साधी मराठी येत नाही, व्यवसाय करता तुम्ही. मराठी माणसावर जर भाषेबद्दल काय बोलला तर तुम्ही त्याच्या म्हणता की तुम्ही सक्ती केली जाते. तुम्ही जर तमिळनाडूमध्ये जा, कर्नाटकात जा, तिथं त्यांना साधं त्यां हिंदीमध्ये बोललं तर ते त्यांच्याशी बोलणार नाहीत. का? कारण त्यांना त्यांच्या भाषेचा आदर आहे. तुम्ही जर तुमच्या भाषेचा आदर केला नाही, तुम्ही तुमची संस्कृती जर टिकवली नाही, तर तुम्ही महाराजांचा इतिहास कसं सांगणार? हे आजकालचेच आहे, जर आता हिंदीमध्ये बोलायला लागले, तुम्ही महाराजांचा मराठीतला इतिहास तुम्ही कसं कळवणार? महाराजांचं जे काही काम केले महाराजांनी ते पुढच्या ज्या जे लोक आहेत किंवा पुढची पिढी आहेत त्यांना ते कसं कळणार? तर तुम्ही तुमची भाषा टिकवली नाही तर तुमचा इत संस्कृती इतिहास कसा राहील?
तुला काय वाटतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर पुढे महाराष्ट्रावर त्याचा काय परिणाम पडेल?
आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळं महाराष्ट्राला अभिमानच आहे, महाराष्ट्र सैनिकांना आणि महाराष्ट्रातल्या लोकांना, मराठी माणसाला तर खूप अभिमान आहे, कारण की बंधू एकत्र आल्यामुळे आणि त्यांच्यामुळे अजून फायदा होणार आहे.
एक.